हां
नमस्कार, महेश मोठे बोलतोय.
हां महेश बोला.
दादा, तुम्ही जो व्हिडिओ पोस्ट केला त्याच्याविषयी आत्ता मला थोड्या वेळापूर्वी समजलं.
वा वा, उशिरा समजलं.
ऐका ऐका, पहिली गोष्ट 9600 रुपये परिषद सरांना देणं आहे.
हम्म.
पूर्ण हिशोब ऐका.
बर
परिषद सरांनी माझं नादब्रह्माचं पेमेंट, त्याच्यामध्ये हरीश नेडवेंचांना फोन केला, ते पण तयार आहे. दुसरं गोष्ट, आदित्य डेरेचा पॉडकास्ट घेतलेला 40% माझं, त्याच्यानंतर इन्शुरन्स एजन्सीचा रावत सरांचा घेतलेला.
बर. तुम्हाला तुम्हाला ऐका, तुम्हाला तुम्हाला त्या दिवशी मी कोण मी
नाही नाही नाही, हे सगळं ऐका दादा, तुम्ही जी माझी बदनामी करायला लागला ना व्हिडिओ कॉलसाठी, तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करण्यासाठी माझा फक्त वापर केलाय दादा.
तुमचं, अहो मी तुमच्याशी ऐका ऐका, 2 मिनिट ऐका, 2 मिनिट माझं ऐका.
तुम्ही व्यवहार समजून घेतला नाही. तुम्ही चांगलं काम करा, तुम्हाला साथ आहे माझी, तुम्हाला साथ दे तुम्ही. पण तुम्ही अशी दादा, तुम्हाला अक्षय बिर्याणीला पण बोलतो, त्या माणसाला म्हणलं भाऊ तुला पैसे देतो तू का घेतलं नाही?
मला साथ द्या अथवा न द्या तो भाग वेगळा आहे. त्या दिवशी काय बोललो मी? त्या दिवशी मी तुम्हाला काय बोललो होतो की तुम्ही मला ऐका, तुम्ही जी ब्लॉक करणं वगैरे, मला ब्लॉक करणं आणि मला परीक्षेजवळ काय म्हणला तुम्ही?
अक्षय बिर्याणीला पण म्हणलं भाऊ ऐका, मी असा माणूस आहे ना, मी काय ऐका, मला पोलीस म्हणले तू त्याच्या नादी लागू नको, तू फक्त मला एक इन्फॉर्मेशन वॉर्निंग दे, सांगतो माझी गोष्टी बघतो म्हणले, म्हणून मी त्यांनी सांगण्यानुसार मी ब्लॉक केलं.
परीक्षेतलं तुम्ही काय बोलले की तो बारका पोरगा आहे, तो मला काय करू शकतो, अशी बोलण्याची लोकांपाशी बोलण्याची भाषा
नाही नाही नाही, मी परीक्षेतला कॉल करून मी विचारलं बाबा तू असं का म्हणला? जी सांगतो, तुम्ही ज्या व्यक्तीचा आधार घेताय ना, तुम्हाला ऐका सांगा, मी आज माझ्या ॲड्रेसवरती या, तुमचं जेवण बिवण करू, आपण भेटू इथं.
मी आणि आधार.
ऐका दादा, मी बी ह्या बाबतीत लय बेकार माणूस आहे बरं का.
मला ऐका, मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही परीक्षेजवळ काय म्हणले? ऐका ना,
मला तुम्ही एकमेव दुश्मन नाही. मला पुण्यात मी जी प्रगती करतोय त्याला मला लय लोक तोंड देतात, म्हणून मी बॅगेत तुम्हाला ओपनली बोलतोय, माझ्या बॅगेत माझ्यावर मला सेल्फ डिफेन्स करण्यासाठी मला माहिती आहे कधी मला लोक कुठली काय करू शकते, म्हणून मी माझ्याबरोबर कायम मी चाकू आणि ब्लेड ठेवतो.
ऐका, मी तुमचा दुश्मन नाहीये, मला फक्त एवढंच बोल. हां, माहिती मला तुमच्या बॅगेमध्ये काय असतंय काय असतं त्या गोष्टी नाही.
ऐका रामराजे, मी तुम्हाला चांगलं बोलतोय, तुम्हाला आणखी मी इज्जतीत बोलतोय. तुम्ही लय चुकीचं काम केलंय, तुम्ही व्हिडिओ व्हायरल जे केलाय ना,
तुम्ही मला काय बोलले त्या दिवशी माहिती का? की त्या परीक्षेजवळ काय म्हणले की हा काय बारका पोरगा आहे, हा काय कर.
काय बोललो मी तुम्हाला? मी तुम्हाला म्हणलो होतं की जी व्यवहार आहे क्लिअर करा, मी येतो बसतो म्हणलं.
अहो मला सांगा ना, तुम्ही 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 मला ब्लॉक का करता?
तुम्ही माझी चूक असेल तर व्हिडिओ व्हायरल करा म्हणलं होतं.
तुम्ही मला ब्लॉक करता का?
माझी
मी तुमच्याशी संवेदनशील बोलत होतो ना, आणि आता पण मी तुम्हाला व्यवस्थित बोलतोय.
अहो तुम्ही अशा गोष्टी वैयक्तिक घेऊ नका हो. ब्लॉक करणं वरणं
तुमचा आवाज काय व्यवस्थित बोलतो ना मी तुम्हाला, तुम्हाला आरतुर बोललो का मी?
ब्लॉक करणं, ओ दादा पहिली गोष्ट ब्लॉक करणं न करणं ह्या गोष्टी ही मेन मुद्दा नाही.
हा,
तुम्ही मुद्दा भरकटू नका.
मग कसला मुद्दा आहे? जर तुम्ही माझ्याशी बोलताय, बोलताना तर मुद्दा क्लिअर केला का तुम्ही?
अहो पहिली गोष्ट, आपण काय एकमेकाचं देणं लागतो का बोलायला?
त्याच्यापाशी सांगता का? त्याच्यापाशी सांगता का? मला सांगा ना, काय करायचं ते करू दे, बारकं पोरगा आहे ते, तो काय करू शकत नाही, असं नसतं ना बोलायचं.
आपल्यात काय कुठला व्यवहार आहे का? मी काय तुमचं देणं घेणं लाग तसं नव्ह दादा, तुमचं मी बाकी कॉल रेकॉर्डिंग वगैरे मला कळलं.
शेवटी प्रत्येकाला राग आहे, प्रत्येकाला राग आहे, राग कुणाला नाही.
मला काय म्हणायचं आहे हो का,
तुम्ही त्यापाशी म्हणता का बारकं पोरग आहे तो काय नाही करू शकत?
बरं मला काय म्हणायचं, माझी जर चूक असेल ना ह्यामध्ये, ऐका
मला धमकी देता का? मला धमकी देता का त्याच्याजवळ? तो मला काय म्हणला, तुम्हाला धमकी दिली, तुम्हाला ऐका 2 मिनिट, मी एकच बोलतो, रामराजे भोसल्याला तुम्ही कधी पण फोन करा, रामराजे भोसल्याने तुम्हाला दिले असते पैसे.
बरं, मला माझं जे देणं लागतंय 9600 विषयी, त्याच्याविषयी रामराजे भोसले काय करू शकते सांगा? आपण भेटूया. मी तुम्हाला आणखीन बी आदरानं म्हणतोय, माझ्या घरी या कोरेगाव पार्कमध्ये दादा, आत्ता पण या, मी 6 वाजेपर्यंत आहे, काय प्रॉब्लेम नाही.
मला फक्त एवढंच म्हणायचंय, मला 2 मिनिटं ऐका, मला एवढंच म्हणायचं होतं, तुम्ही कशाला बोलले त्यांना?
तुम्ही आपल्याकडती या, आदराने या, चहा पाणी नाश्ता जेवण करू.
तुम्ही त्यांना का बोलले की हा बारका पोरगा आहे, ह्याला काय मी काय करू शकतो?
साहेब मी काय म्हणतोय, तुम्ही विषय भरकुटू नका.
हा बरकट नाही, त्या गोष्टीमुळे व्हिडिओचा विषय आलाय, लक्षात ठेवा.
मी काय म्हणतोय तुम्ही ऐका.
बारकं पोरग आहे ना, लक्षात घ्या.
विषय नाही, तुम्ही त्या दिवशी म्हणला होता की ह्या व्हिडिओ मी
तुमची बोलण्याची भाषा, हा बारकं पोरग आहे आणि हा काय करू शकतो, आणि तो मला म्हणतोय असं, मला म्हणतोय म्हणजे मला आवाजावं बोलता आणि तिकडे अरे तुरे करता का तुम्ही? हे तुमची इमानदारी का? हा मला सांगा ना, मला सांगा.
पहिली गोष्ट मी काय म्हणतोय त्या गोष्टी बोला तुम्ही.
मी तुम्हाला क्लिअर क्लिअर बोलत होतो, मी क्लिअर क्लिअर बोलत होतो की दादा काय झालं नेमका विषय, दादा दादाच्या रूप
ऐका ना, माझ्याकडे या दादा, आपण बसूया. तुम्ही तो व्हिडिओ डिलीट करा. बरं मला मेन मुद्द्याचं बोलू द्या. पहिली गोष्ट तो व्हिडिओ डिलीट करा, माझी बदनामी करू नका.
विषय ऐका.
चुकीचा आहे तो व्हिडिओ दादा,
तुमची बदनामी कशाला करल आहे हो? त्याच्यामध्ये जर तुमची एक पण तुम्हाला शिवीगाळी नाही आहे का? तुम्हाला मी सविस्तर विचारत होतो, तुम्ही मला सांगताय, तुम्ही मला बोलताय सगळ्या गोष्टी.
शिवीगाळ नाही, त्यासाठी व्हिडिओ डिलीट नाही म्हणतो. पण तुम्ही जे म्हणताय ना कंटिन्यू फसवलं, त्याचमुळं काय म्हणतोय 9,600 रुपये परीक्षा सरांना मला देणार आहे.
ऐका ना, ऐका, ते काय एक रुपयाला का असेना, एक रुपयाला का असेना, विषय तो नाहीये.
आमचा व्यवहार चुकता होऊन मग कधी क्लिअर करायचा तो व्यवहार?
तुम्ही त्याच्यापाशी काय बोलले, तुम्ही परीक्षेजवळ काय बोलले, हा बारकं पोरग आहे, हा काय करू शकतो, बोलले का नाही?
आयला हो ऐका ना रामराजे, तुम्ही कुठली गोष्ट राव तुम्ही लय पर्सनल घेता बरं का, खरं सोपं सांगतो.
आणि जर ती जर गोष्ट मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवली, हे बारकं पोरग आहे आणि मला सांगतो असे लय पोर आहेत पुण्यामध्ये, हा हे बोलण्याची पद्धत आहे का?
तुम्ही नाही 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 मी काय म्हणतोय, मी उघड उघड बोललो म्हणतोय हो, पण मी काय म्हणतोय त्या गोष्टी पर्सनल घेऊन
हा मग कशाला ते का बोलायचं ते? ते अहो पर्सनलच आहे. बारकं पोरगं कुणाला बोलले तुम्ही?
कशाला घेताय? आता मुद्दा काय आपला?
मलाच बोलले ना, मलाच बोलले ना.
बरं तुम्ही हे व्हिडिओ ऐका दादा, तुमचा व्हिडिओ व्हायरलमध्ये, तुमचा व्हिडिओ जर तुम्ही नाही डिलीट केला तर हळूहळू लाखामध्ये जाईल, तो प्रॉब्लेम वाढत जाईल.
लक्षात घ्या, ऐका ना, एक बोलतो तुम्हाला, प्रॉब्लेमचं सोडून द्या.
हां
मी जर तुम्हाला संवेदनशील बोलत होतो, तुम्ही मला प्रत्येक गोष्टींना ब्लॉक करता.
मी काय म्हणतो सगळं काय नाही आहे सविस्तर. पहिली गोष्ट व्हिडिओ डिलीट करा आणि आपण बोलूया दादा, आपण भेटूया.
मी तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करायच्या आधी मी तुम्हाला मी व्हिडिओ पोस्ट करायच्या आधी बरेच कॉल केले होते तुम्हाला.
नसेल तर मी येतो तुम्हाला भेटायला.
तुम्ही काय बोलले होते परीक्षेत पशी, हा बारका पोरगा आहे, हा ह्याच्यासारखे बरेच पोरं पुण्यामध्ये आहेत.
कुठे?
हे बोलण्याची भाषा आहे का तुमची?
अहो मग मला सांगा, जर तुम्ही शहानिशा केली नसेल जर कुठल्या प्रकरणाची, तुम्ही असं कुठे शहानिशा, तुम्ही कधी मला भेटला, कधी बोलला याविषयी?
हा हा अहो शहानिशा करूनच, अहो मग शहानिशा करायला तुम्ही माझे फोन तर उचलले पाहिजे तुमचा. अरे विषय आहे का, तुमच्याशी बोलणं तर केलंय, मग कॉल रेकॉर्डिंग का आमच्या घरच्यांची आहे का?
मी तुम्हाला काय म्हणतोय रामराजे साहेब, मी तुम्हाला पहिल्यांदा म्हणलो होतं ठीक आहे आमच्यात व्यवहार झालाय, पण तो तुम्ही जाणून घ्या.
मग अहो जाणून घेतला होता मी सगळ्या गोष्टी.
मग ती जाणून घेतल्यानंतरच मला परिचित सरांना 9,600 रुपये देणार आहे साहेब.
तुम्हाला मी तुम्ही त्याच्यापाशी कशाला बोलले, तुम्ही त्याच्याजवळ का बोलले क्या बारका पोरगा आहे?
मला सांगा, तुम्ही रामराजे भोसले एवढी चांगली कामं करता, ऐका मग ही बी काम थोडं नीट करा ना दादा, कशाला आपलं हां तुम्ही राव असं म्हणजे असं वाटायला तुम्ही माझ्यावर वैयक्तिक जळता का दादा तुम्ही?
अहो सोडून द्या, कामाचं सोडून द्या. मला जेव्हा तुम्ही म्हणले नीटच आहे, मग तुम्ही माझी मागं काय बोलले तो पोरगा आहे? आणि तुम्हाला वाटत असेल, तुम्ही मला वैयक्तिक सांगू नका की तुम्ही मला धमकी देऊ नका. काय तुम्ही बोलवल तिथं येतो, तुम्ही बोलवल तिथं मी येतो.
म्हणजे आमची प्रगती एक तुमच्या भागातला तुळजापुरातला माणूस येतो दादा, ऐक
आणि तुमच्यात काय दम आहे ना, तुम्ही मला मारून टाका.
मग ती अहो तसलं काय बोलत नाही, जेवायला बोलवतोय तुम्हाला, याडबीड लागलं काय?
तुम्ही सांगताय ना, तुम्ही मला सांगितलं ना आत्ता, तुम्हाला आत्ता बोलले की ब्लेडच घेऊन धरतो. अहो रोज असे माझ्यासोबत आहेत, अशा लोकांचे पण माझ्याकडे अडचण आहेत, लक्षात घ्या.
तर अहो साहेब कधी म्हणलं, जर माझ्यावर कुणी जर अन्याय केला, माझ्यावर जर होत असेल धक्का तर मी तयार पाहिजे ना.
मी कुणावर अन्याय करत नाही. तुम्ही जी परीक्षेतला बोलले की त्याचं काय, त्याच्यासारखी लय पोरं आहेत माझ्याकडे, लय फोन करतेत मला.
मी काय म्हणलं, तो मी असं का म्हणलं, ऐका ऐका ऐका, पहिली गोष्ट का म्हणलो ऐका, जेव्हा परीक्षित मला म्हणला की मला असं सांगायचा माझा हेतू असा नव्हता म्हणला, मला असं वाटलं नव्हतं की तो कॉल बिल टाकल म्हणला.
हा का का? हां हां, त्याचं परीक्षेचं सोडा, तुम्ही माझी रिस्पेक्ट त्या फोनमध्ये केली का? त्याचा पर्सनल विषय, सामाजिक विषय काय की त्याला फसवणूक झाली त्याचबद्दल मी त्याला बोलाल ना. तुम्ही मला त्याचा पर्सनल विषय सांगताय.
अहो मग ही ज्या गोष्टी झाल्यात ना ही आमच्या पर्सनल आहे साहेब.
हां, ते तुमच्या हे पर्सनल असला असता परीक्षेत मला सांगितलं असतं का?
तुम्ही आता तुम्ही काय येतो मॅटर बरं, मला काय म्हणायचं माहिती आहे का, मला एकच म्हणायचं साहेब, तुम्हाला मी पत्ता पाठवतोय, तुम्ही कोरेगाव पार्कमध्ये आपल्या, तुम्हाला ऐका, आपण तिथं या, नसेल तर मी
तुम्ही मला धमकी देता का? मला धमकी देता का तुम्ही? हां, तुम्ही मला सांगा ना, पुणे शहरामध्ये कुठे येऊ, तुम्ही काय करणार आहेत मला?
धमकी नाही हो तुम्हाला, मी काय भेटाय, मला काय म्हणायचंय, भेटून ही आपलं व्यवहार क्लिअर करून तो व्हिडिओ डिलीट करायचा आहे, हे आपलं टार्गेट आहे, दुसरं काय नाही.
हां, तुम्ही ऐका ना, त्या दिवशी तुम्ही ऐका, व्हिडिओ डिलीटचा विषय नाही, विषय हेच आहे की तुम्ही माझ्याबद्दल त्यांच्यापाशी चुकीचं बोलले.
दादा व्हिडिओ कसा आहे, मी स्वतः माझ्याविषयी चुकीचे व्हिडिओ टाकतो, पण ही जी व्हिडिओ आहे ना ह्यातनं लोकांना मेसेज चुकीचा चाललाय, कळलं का?
अहो मग हेच तुम्हाला कळलं पाहिजे होतं की कुणाला ब्लॉक करतोय आपण, कुणाची भाषा आपण.
अहो मग तुम्ही ब्लॉक केला म्हणून व्हिडिओ टाकला का?
आणि तुम्ही त्या दिवशी
अहो दादा व्यवहार तर जाणून घ्या ना, तुम्हाला तेवढा हक्क आहे ना आधी.
व्यवहार काय मोबाईल तुम्ही त्याचा घेऊन गेले आणि काय व्यवहार जाणायचा तुम्ही?
तुम्हाला घरी धमकी देत नाही, तुम्हाला जेवायला बोलवतोय साहेब.
हां, नाही नाही, विषय ते नाही, विषय तो नाही आहे.
आज मस्त बघा पनीर भाजी बिजी केली बायकांनी छान. अहो साहेब काय नाही, तुम्हाला मस्त या घरी आपल्या मस्त बसूया.
मला काय म्हणायचं आहे, अहो तुम्ही काय धमकी द्या, अहो द्या हो, मी पण असा काय असा माणूस नाही आहे, लक्षात घ्या.
ओ याडे वेळ लागला हे त्याच्या यायला असलं बघा रामराजे
काय एक महेश मोठेनं मला काय मारहाण केली म्हणून काय मी लय कुठे खालच्या लेवलला गिरणाऱ्यामधला नाही.
मार, अहो मारहाण तसले आपण गोष्टी करत नाही हो दादा, आपण चिखल उडवत नाही.
हां, तुम्हाला माहिती आहे की मी कोण आहे काय आहे.
तुम्ही चांगलं संबंध ठेवा, व्हिडिओ डिलीट करा,
तुम्ही मला काय बोलले, तुम्ही मला त्या दिवशी काय बोलले, मला माहिती आहे तुम्ही कोण आहे.
ऐका व्हिडिओ डिलीट करा आणि दादा जेवायला या आपल्याकडची मस्तपैकी घरी आपण भेटूया.
आणि तुम्ही कोण आहे म्हणले, परीक्षेत पैसे कशाला म्हणले तुम्ही, बारका पोरगा आहे, ह्याच्यासारखे बरेच पोर आहेत मला फोन करतात.
अहो मग तुम्ही असं, तुम्ही जर मला काय म्हणला त्या दिवशी बघा, मी बोलताना तुम्हाला काय, मी तुम्हाला झाट म्हणलो नव्हतो, ऐका तुम्ही त्या शब्दावरनं खेळवलं मला, मी तुम्हाला झाट म्हणलो नव्हतो, बोलताना माणसं तोंडात येतं हो.
हां, बारका, अहो येडे का? ह्या क्षेत्रामध्ये 10 वर्ष, ह्या क्षेत्रामध्ये 10 वर्ष, अहो खेळवाला काय, अहो रामराजे भोसले ऐका, तुमच्या समोर मोप छोटा असेल, तुम्ही मला हात मिळवलाय, तुम्ही मला हात मिळवलाय हे पण बोलले, पण रामराजे भोसले छोटा आहे.
हे ते बघा परत तुम्ही तसंच करायला लागला बघा आणखीन. मग मिळवलंच आहे ना तुम्हाला हात, तुम्हाला स्टुडिओला भेटलो नाही काय तिथं?
अहो रामराजे भोसले काय चीज आहे ना, महेश मोठेने डबल फोन केला रामराजे भोसलेला, लक्षात घ्या.
अहो ऐका, मी चीज नाही ती व्हिडिओ टाकून तुम्ही घाण केली ना दादा, ती व्हिडिओ व्हायरल, आणि तुम्ही टायटल काय टाकलंय व्हिडिओला दादा?
असं कधीच बोलायचं नसतंय. महेश मोठेचा नंबर देखील सेव्ह नाही माझ्याकडं. महेश मोठेचा
धुतलं रामराजेने धुतलं.
आहे ना, महेश मोठेचा ऐका ना, टायटल बिटल काही नाही, ऐका ना.
अहो दादा काय करायला लागलाय तुम्ही? अगा दादा मी आणखीन मी मैत्रीपूर्ण संबंध ठेवतो तुमच्याशी.
आणि मी तुमच्यामुळे फेमस होतो का?
हा फेमसचा प्रश्न नाही, चुकीची माहिती तुम्ही फेमस करताय, पडताळणी झाली नाही, प्रकरणाची पडताळणी झाली नाही साहेब.
तुमच्यामुळे मी फेमस होणार का? 10 वर्षाचा प्रवास मी तुमच्यामुळे फेमस होणार आहे का? ऐका ना, चुकीची माहिती करत नाही, पडताळणी करणार होतो मी, करत होतो, तुम्हाला सगळं समजलं, तुम्ही मान्य केल्यात गोष्टी, सगळ्या गोष्टी मान्य केल्यात.
बरं करा मग चला, मग ती करण्यासाठीच भेटायचं म्हणतोय तर तुम्ही ती पण म्हणताय तुम्ही अवघड आहे, तुम्हाला धमकी नाही होते.
अहो त्या दिवशी तुम्ही काय म्हणले परीक्षेतला, हा ह्यांचा ॲड्रेस देत नाही.
मी काय मला काय म्हणले ऐका बघा, ऐका कोरेगाव बघा, कोरेगाव पार्कचे ऐका सतीश पाटील सगळे पोलीस काय म्हणले, तुम्ही त्यांना बोलवा म्हणले, इथं भेटा म्हणले समोर समोर.
अहो तुम्ही बोलवा ना, कुठं येऊ, किती गांडी दम आहे माझ्या बघा, मला बोलवा, मला बोलवा. अहो कोण पोलीस वगैरे सांगा त्यांना, माझ्याशी बोलणं करून द्या, मी पण सांगतो.
ते काय तुम्हाला, ते पण तुम्हाला धमकी देत नाहीत, फक्त प्रकरणाची शहानिशा करा.
हां, हे पोलीसच आहे ना, हे पोलीस. अरे मला पोलिसांचं सांगता तुम्ही मला?
पोलिस सांगत नाही मी, मला भेटायला माझ्या घरी बोलवतोय तुम्हाला कोरेगाव पार्कमध्ये साहेब, पोलीस स्टेशनला बोलवत नाही तुम्हाला, गैरसमज करू नका
हां हां, अहो तुमच्या घरी वगैरे बोलू नका. मी तुम्हाला विनंती त्या दिवशी केली, मी त्या दिवशी तुम्हाला विनंती पण केली की तुम्ही माझं ऐकून घ्या. 2 मिनिटात तुम्ही मला ब्लॉक केलं, ब्लॉक केलं.
दादा. तुम्ही असलं करून तुम्ही आता ही परत सेकंड व्हिडिओ टाकताल. मी तुम्हाला काय म्हणतोय, व्हिडिओ डिलीट करायचा आहे आणि प्रकरणाची झालेली शहानिशा करायची आणि जे
मी व्हिडिओ टाकायला येडा आहे का? अहो तुम्हाला एवढं कळलं पाहिजे, एवढं कळलं पाहिजे की बाबा हा व्यक्ती आपल्याला काहीतरी विचारतोय. तुम्ही तुमच्या शहाणपणात मला कार्यक्रमाला जायचंय, मी नंतर तुम्हाला बोलतो, आणि तुम्ही फोन काय कट केला? मी तुम्हाला एवढं आणि मी तुम्हाला
अहो दादा, तुम्ही तुमचे एवढं शहाणपण तुम्ही गाजवताय, तुम्ही एवढं आम्ही त्याला शहाणपण म्हणता का तुम्ही? आम्ही आमच्या कार्यक्रमाला जायचं म्हणजे शहाणपण म्हणता का?
ऐका, अहो हे शहाणपणच आहे. अहो हा माझा शहाणपण नाही.
तुम्ही रामराजे रामराजे 10 वेळा म्हणताय, आम्ही कधी काय बोललो नाही त्याला.
रामराजेचं सोडून द्या, रामराजेचं सोडून द्या, चला राम बोला.
हा, तुमचे युट्यूबवर कुठं 800-900 सबस्क्रायबर आणि कुठं फेसबुकला 1000 सबस्क्रायबर म्हणून तुम्ही महाराष्ट्रात मोठं झाला का?
होय का?
हा,
म्हणजे आता तुम्ही माझ्या सबस्क्रायबर आणि सोशल मीडियाच्या ह्याच्यावर ना माझी किंमत ठरवता का तुम्ही?
म्हणजे आम्ही इथं अहो दादा, आम्ही आमचं गोष्ट पहिली गोष्ट तुम्ही बाबाराजांना ओळखता, आई लक्षात ठेवा, ही बाबाराजांच्या कानावर ह्या गोष्टी जाऊ नये माझ्या.
हां, अहो ऑन फील्ड बोला ना, ऑन फील्ड बोला, ऑन फील्ड, ऑन फील्ड बोला.
हा, तुम्ही ज्या लोकांबरोबर हात मिळून काम करता ती लोक महेश मोठे सोबत आहेत.
तुम्ही सोशल मीडियाच्या ह्याच्यावर माझी किंमत ठरवू नका.
आपलं मैत्रीपूर्ण संबंध राहू द्या.
हो का? कुणाचं नाव नका घेऊ, लक्षात घ्या, लक्षात घ्या, कुणाचं नाव नका घेऊ. अजून खूप मोठी चूक करताय, खूप मोठी चूक करताय.
नाव तुम्ही 10 लोकांची घेतलेत म्हणून तुम्हाला वाटते ना नाव नाही घ्यायचं, तर तुम्ही एक काम करा, आपल्याला या दादा व्यवस्थितपणे भेटा.
घेऊन टाका, घेऊन टाका, घेऊन टाका. ज्याचं नाव घ्यायचं त्याचंच घ्या, मला काय त्याला एवढं. तुम्ही जे नाव घेता ना हे चुकीचं आहे.
मला काय म्हणायचं तुम्ही ऐका, मला अहो पण भेटू का शकत नाही तुम्ही मला?
मी नाव घेतलं का तुम्हाला? हा, अहो त्या दिवशी तुम्ही परीक्षेतला काय बोलले की हा तो माणूस, तो काय, तो पोरगा पोरगा
मी काय म्हणतो, आपण भेटू ना समोरासमोर. नाही, मी यांना रिक्वेस्ट करतोय भेटण्याविषयी. दादा असू द्या, तुम्ही काय म्हणा, तुम्ही फक्त व्हिडिओ डिलीट करा एक, तेवढं तुम्हाला सांगतोय, आणि आपण परीक्षेच्या सुडाला भेटू.
पोरग पोरग, हा नाही नाही, काय धमकी देताय काय?
दादा व्हिडिओ डिलीट नाही, व्हिडिओ चुकीचा टाकलाय, चुकीची माहिती आहे.
धमकी देताय का? धमकी देताय का मला?
शहानिशा झाल्यावर तुम्ही व्हिडिओ टाका, एक बोलतो नाही, ही जर प्रकरण चुकीचं असेल तेव्हाच तुम्ही व्हिडिओ टाका.
नाही नाही, धमकी देताय का मला तुम्ही? मग त्या कॉल रेकॉर्ड, हां काय त्या दिवशी मी पण तुम्हाला त्या दिवशी ऐका ऐका मी
मी परत एकदा म्हणतोय, व्हिडिओ तेव्हा टाका जेव्हा ह्या गोष्टी बाबा लिगली पोलीस डिपार्टमेंटकडनं आणि आमच्या वैयक्तिक लेवलला जेव्हा हे लिगली कन्फर्म होतील ना दादा, तुम्ही
हां काय, अहो पोलीस डिपार्टमेंटचं काय सांगता मला तुम्ही? पोलीस डिपार्टमेंटला तुम्ही तुमच्या बाजूनं बोलले म्हणजे काय काय त्या गोष्टी होणार नाहीत का?
मी नाही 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 माझी बाजू अहो तसला विषयच नाही.
मग तुम्ही मला काय सांगता ह्याच्यासोबत हे आणि त्याच्यासोबत संबंध आहे, हे कशाला सांगता मला तुम्ही?
मी काय म्हणतोय, मी तुम्हाला पोलीस डिपार्टमेंटचं काय नाही, मला
तुम्हाला बोललो का मी माझे कुठं संबंध आहेत काय आहेत?
मग मला मला सांगा, तुम्ही असं काय केलं दादा?
तुम्ही बघितलं.
व्हिडिओ का टाकला तुम्ही?
हा, अहो तुम्हाला मी जर बोल, अहो तुम्ही मग आम्हाला का बोलले हा बारका पोरगा आहे?
का असं केलं? व्हिडिओ टाकून तुम्ही एवढं अशी बदनामी करा का केलं दादा सांगा?
हो का? अजून पण ऐकून घेत नाही तुम्ही, अजून पण ऐकून घेत नाही, अजून पण तुम्ही ऐकून घेत नाहीत.
तुम्हाला मी तुमच्याशी हात मिळून काम करायचं म्हणलं होतं ना दादा. तुम्हाला आणखीन मी म्हणलं होतं, तुम्ही तुमचं समाजकार्य आपण वाढवू, तुमच्याबरोबर एखादं कोलॅबरेशन.
मी काय बोललो तुम्हाला? हे बघा, तुम्ही आता विषय डायव्हर्ट करताय, एक विषय डायव्हर्ट करताय, एक विषय डायव्हर्ट करताय.
मी आणखीन बी त्या दिवशी फोनमध्ये म्हणलं होतं, इंस्टाग्रामवर तुमच्याबरोबर एक रील टाकू. ऐका दादा, विषय मी नाही, तुम्ही डायव्हर्ट केला म्हणून मी फक्त व्हिडिओ डिलीट करा हो.
मला त्या गोष्टीची गरज नाही. तुम्ही म्हणले ना आता सोशल मीडियावर तुम्ही भरोसा ठेवता, आम्ही नाही.
विषय डायव्हर्ट, माझा विषय तुम्ही डायव्हर्ट करत नाही का?
विषय ऐका ना, सोशल मीडियावर तुम्ही भरोसा ठेवता, मी नाही ठेवत. तुम्ही मला सोशल मीडियावर मोठं समजा किंवा न समजा, ऑन फील्ड बोलवा, ऑन फील्ड करतो. तुम्ही बोला काय करा, मी ते करतो.
अहो पण मला काय म्हणायचं, तुम्ही तसा व्हिडिओ टाकलाच कशाला मग?
मला काय सांगता तुम्ही?
जी बाबा जी गोष्टीची शहाणी
अहो मग तुम्हाला हेच सांगत होतो, तुम्हाला जर मी बोलत होतो ना असा असा विषय, तुम्ही मला ब्लॉक करता आणि काय करायचे ते करा, आणि तुमची माहिती काढली आणि तुम्ही बारकं पोरगं आहे हे परीक्षेजवळ बोलता का तुम्ही? का गरज आहे?
तसं नाही, तुमच्या बोलण्यातनं तसंच जाणवत होतं.
हां काय?
कारण बरोबर आहे, बारकं पोरगं असं करतं की बाबा बोलताना बोलू येत नाही पुढच्या माणसाला, दोन्ही बी बाजू ऐकून घेतं.
हां मग ठीक आहे ना, बारक्या पोरानं केलं असेल, मग कशाला बारक्या पोराला परत फोन करायचा?
दादा तुम्हाला तशा कमेंट सुद्धा आलेत निगेटिव्ह.
केला असेल.
तुम्ही कसं आहे, एक बाजू तुम्ही पकडून धरता.
अहो निगेटिव्ह मला फरक पडत नाही, मला फरक पडत नाही.
अरे हो, तुम्ही मला सांगा, तुम्ही असं घरच्यांशी पण असं बोलता का दादा?
महेश मोठे, तू घरचा आहे का माझ्या?
आईशी बाबा वडिलांशी असं बोलता का?
तू घरचा आहे का माझ्या?
अहो पण तसं नाही, पण आपल्याला दोन्ही बाजू
तू घरचा आहे का?
तू घरच्यांचं काय बोलतो?
घरचा का होऊ शकत नाही, आपण होऊ ना घरचं.
तू आहे का घरचा आहे का?
या ना तुम्ही दादा,
तू माझ्या घरचा आहे का?
तुम्ही या दादा. व्हिडिओ डिलीट करा.
नाही नाही, तू माझ्या घरचा आहे का मला ते सांग.
हे बघा व्हिडिओ लय चुकीचं झालेला आहे काय.
तू मला ऐक ना, तू माझ्या घरचा आहे का?
बरं मला एक सांगा शेवटचं, व्हिडिओ डिलीट करणार का नाही?
हां, तू माझ्या घरचा आहे का ते सांग आधी. तू मला आता घरच्या मी बाकी सांगत नाही.
मला ती बाकी सांगू ना. व्हिडिओ डिलीट, मला तुमच्याशी जास्त बोलायचं नाही.
काय काय जास्त बोललाय तू ऑलरेडी.
अहो महाराष्ट्रात राहतो, शिवरायांनी सांगितले सगळी मावळं सगळी लोक एकाच घरची आहे ती.
काय तू फक्त ऐक ना, असं नावं घेऊनच लोकांना फसवलंय.
शिवरायांची शिकवण आहे साहेब आपल्याला, रामराजे आपल्याला शिकवण आहे.
अरे असं नावं घेऊनच तू लोकांना फसवलंय.
जरी आपल्या लोकांशी काय जरी झालं तरी आपल्या लोकांना
शिकवण चांगली, शिकवण चांगली, ऐक ना, शिकवण चांगली.
हां
तू मला ह्याचं त्याची धमकी नको देऊ, कळलं का?
धमकी नाही देत. तुम्हाला काय म्हणतोय, आपल्याला शिवरायांची शिकवण आहे बाबा.
मी असा कुठं बी येईल, चल स्वारगेटला थांबतो मी भर चौकात, ये बाबा मला काय करायचं ते कर.
हां हे ते द्यायला तुम्हाला इथं मी बोलायला भेटवते ती नाही तर तुम्ही असं चौकात बोलत बसताय.
तू चाकून ब्लेड घेऊन फिर, काय करायचं ते कर. मला धमकी देतो का? तू मला धमकी दिला म्हणजे आता असं समजू का मग रामराजेला धमकीचा आला फोन? असं नाही ना होत हे, असं होतं का?
अहो धमकी नाही, मी तुम्हाला व्हिडिओ डिलीट करा म्हणतोय हो, आणि शहानिशी झाल्यावर टाका म्हणतोय.
हां, मग हा धमकीच झाला ना. अरे हा धमकी झाली ना, व्हिडिओ डिलीट करा म्हणजे धमकी झाली ना.
धमकी का? अहो काही व्हिडिओमध्ये बोलून मला सांगा, बकवास कुठलं प्रकरण सिद्ध नाही झालं, काय नाही झालं.
तू जर लिगली असला असता, मी तुला ऐक, मी तुला बोललो होतो की तू 10 मिनिटामध्ये त्यांना पैसे सेंड कर, त्यांना कर.
हां मला सांगा, जी जी लोक ज्या प्रकरणात आहे, तुम्ही ज्यांचं नाव घेतलंय त्यामध्ये स्वतः तुम्ही फोनचा विषय काढला,
हां, मी कधीच कुणाचं नाव घेत नसतो, मी कधीच कुणाचं आयुष्यात नाव घेत नाही.
घेतलं की तुम्ही परीक्षेचं 10 वेळा नाव घेतलंय, ऐका रेकॉर्डिंग.
परीक्षेचं घेतलं, परीक्षेचं घेतलं, लय लोकांचं घेतलं नाही. शब्दात बदलू नको बरं का. तू माझ्या घरच्यांचं काढतो ना, तू घरचा आहे का माझ्या? नाही ना. घरचा असला तर असं फसव.
नाही मला काय म्हणायचंय, तुम्हाला लोकांनी पण ज्ञान दिलेलं आहे सोशल मीडियावरती, थोडंसं पुढच्याशी बाजू नीट ऐकून घ्यावी.
तुला मी काय म्हणलो होतं, 10 मिनिटामध्ये जर तू लिगिली असेल, ऐक ना, मला ज्ञानाचं सोडून दे, लोकांचं काय, तू सगळ्या जगाला गप बसवतो.
हां
मी तुला रिस्पेक्ट देऊन बोलत होतो आणि तू मला सांगतो का काय करायचं आणि काय नाही?
मग दादा मी तुम्हाला काय म्हणतो बघा, छानपैकी आता किती वाजले बघा, मिनिटं 4:15 वाजून 10 मिनिटं झालेत.
हा, तू मला धमकी दे. अरे दे बाबा धमकी, तू मला धमकी दे.
तुम्हाला गाडी बुक करू का मी तुमची कॅब बीब सांगा, तेवढं सुद्धा करतो आपण.
काय? अरे बापरे, एवढा मोठा झाला तू मला गाडी बुक करायला. तू कुणाकुणाची नावं नको घेऊ.
अहो विषय आहे का दादा सांग मी, कारण मी चांगले, तुम्ही म्हणसाल धमकी नाही, फक्त काय माहिती आहे का फोनवरती वाढतं हे बोलणं दादा, फोनवरती वाढतं, समोरासमोर भेटूया, समोरासमोर बोलूया आणि समोरासमोर ह्या गोष्टी भेटून आपण क्लिअर करूया.
मागाच्या ऐक, तू मागाशी कुणाची पण नावं घेतो. ऐक ना, तू दे 1-1.5 हजार, ऐक ना, 1-1.5 हजार, ए माझा ऐक, 1-1.5 हजाराचं फॉलोअर्स, 1-1.5 हजार फॉलोअर्सनं माझी किंमत ठरवू नको.
विषय मिटला.
ही लय मोठी चूक आहे तुझी, ही लय मोठी तुझी.
1-1.5 हजार नाही, व्हिडिओ गेला ना 8,000वरती, तुम्ही त्याचं काय करता?
तू म्हणला ना आता की 1-1.5 हजार फॉलोअर्स तुमचे, तुम्ही महाराष्ट्रात लय मोठे झाले का?
आपण व्हिडिओ तुम्ही घालवला ना, एवढा व्हायरल केला ना, व्हिडिओ का व्हायरल केला तुम्ही
अरे काम बोल ना तू. अरे तू मला सांग ना की बाबा माझे 1-1.5 हजार फॉलोअर्स असू दे, तो भाग वेगळा आहे.
दादा? ठीक आहे ठीक आहे. मग मला एक सांगा, नाही मी त्यांना नाही हो तुम्ही राहू दे त्यांचं काय विचार, तुम्ही व्हिडिओ डिलीट करताय का नाही एवढं सांगा
हां, काय सांगायचं? कोण आहे? दे दे फोन. कोण आहे? नाही नाही, तू मला असं माझी किंमत कशी काय ठरवू शकतो ते सांग आता.
फक्त मला सांगा, व्हिडिओ तुम्ही डिलीट करताय का नाही फक्त.
अरे तू काय धमकी देतो का मला? काय विचारून घेतो माझ्याकडून?
धमकी नाही देत, ठीक आहे, राहायचं असेल तर राहू द्या.
हा, नाही गेलो नाही करत, काय करायचं कर जा.
बरं बरं ठीक आहे, ओके.
हां ठीक आहे.